सर्वांना नमस्कार. अतिशय विषय महत्वाचा आहे, ज्या विषयावर बोलणं नितांत गरजेचं आहे, कारण बहात्तर हजार शिक्षकांच्या जीवनमरणाचा स्वप्नाचा तो प्रश्न आहे आणि जवळपास आयुष्याची वीस वर्ष उद्ध्वस्त झालेली असताना पुन्हा एकदा पुन्हा स्वप्नाचा चक्काचूर करण्यासाठी जर इथली व्यवस्था काम करत असेल तर त्या व्यवस्थेवर आपण निश्चित बोललं पाहिजे, कारण हा देश स्वतंत्र आहे. हा देश ज्या पद्धतीने इंग्रजाच्या गुलामीतून मुक्त झाला त्याच पद्धतीने हा देश रजाकाराच्या गुलामीतून सुद्धा मुक्त झालेला आहे. त्याच पद्धतीने हा देश औरंगजेबाच्या सुद्धा गुलामीतून मुक्त झालेला आहे. पण पुन्हा पुन्हा त्या शिक्षकाच्या आयुष्यामध्ये इंग्रजाची आठवण येते, पुन्हा पुन्हा त्या शिक्षकाला त्याच्या आयुष्यामध्ये रजाकाराच्या जुलमी राजवटीची आठवण येते, पुन्हा एकदा त्या औरंगजेबाचीच आठवण येते. अशी परिस्थिती त्याच्या आयुष्यामध्ये निर्माण करणाऱ्या व्यवस्थेचा धिक्कार करायला आपण शिकलं पाहिजे. कारण काय परिस्थिती आहे, आझाद मैदानावर हजारोच्या संख्येने शिक्षक उपस्थित होतो. एक जबाबदार मंत्री गिरीश महाजन हे मैदानामध्ये येतात आणि अतिशय व्यवस्थितरित्या त्या आंदोलनाला सामोरं जाऊन सांगतात की अधिवेशन पूर्ण होईपर्यंत तुमच्या शिक्षकाच्या खात्यामध्ये पगार असेल. अरे, हे काही राजकीय स्टेजवरचं भाषण करताय तुम्ही? समोर हजारो शिक्षक आपल्या आईवडिलांचे डोळे चेहरे समोर घेऊन, लहान लेकरांची स्वप्न समोर घेऊन आपल्या आयुष्याचं मातोरं झालंय, पण सरते शेवटी तरी आपल्या आयुष्याला कुठेतरी प्रकाश भेटेल म्हणून आशेनं वाट पाहतोय आणि तुम्ही खोटारडी आश्वासनं देताय. तुम्ही चक पिढी घडवणाऱ्या शिक्षक यांना फसवताय, याची लाज निश्चित वाटली पाहिजे. पण दुर्दैवाने लाज कशाला म्हणायचं हाच मुद्दा आता सध्या चर्चेचा होतोय की काय अशी परिस्थिती आहे. तिथून सगळे शिक्षक आमदार, पदवीधर आमदार यांनी आश्वासित केलं की तुम्ही घरी जा, आनंदाचा दिवस आहे, घरी जाऊन आनंद साजरा करा. आणि पुन्हा आनंद साजरा करून सगळी शिक्षक हे घरी आले. ज्ञानदानाच्या पवित्र कार्यामध्ये घडून गेले. विश्वास होता शिक्षक आमदारावर की आमदार लोक आमचे सेवक आहेत, काम करतील, आमचे प्रतिनिधी आहेत, ते पाठपुरावा करतील, ठरल्याप्रमाणे शासन आदेशानुसार जी आर निघेल आणि त्याचनुसार निधी पण उपलब्ध होईल. पण दुर्दैवाने तिथंच तेरा महिन्याचा फटका बसवला. शासन आदेश निघाला जून महिन्यातला, पुन्हा तो रद्द करून पुन्हा एकदा शासनाने निश्चितच मोठी खिळी केली आणि घरी आलेल्या शिक्षकाच्या पाठीवर म्हणत नाही मी, पोटावर मारण्याचं महापाप या शासनाने केलं. तरीही आम्ही त्यांचं अभिनंदन केलं, कारण पुन्हा एक ऑगस्ट पासून आम्ही तुम्हाला निधी उपलब्ध करून देऊ आणि वाढीव पगार देऊ अशा पद्धतीचा शासन आदेश निघाला. त्याही शासन आदेशाचा उदो उदो छाती बडवू बडवू काही शिक्षक आमदारांनी केला. अरे आमदारांनो, तुम्हाला तुम्ही आहात कोणाचे नेमके प्रतिनिधी? खरंच मला कधी कधी प्रश्न पडतो, चीड येते, उद्रेक येतो माझ्या मनामध्ये की या शिक्षकी पेशामध्ये हे शिक्षक येऊन यांनी महापाप केलं का? एक आमदार तर आमचा मराठवाड्याचा म्हणतोय की एक महिन्याची पगार देत असताना शिक्षकांनी एका दिवसाची पगार द्यावी. अरे ज्या शिक्षकांनी उभं आयुष्य शेतकऱ्याच्या लेकराला घडवण्यासाठी दिलंय त्या शिक्षकाची तू काय बरोबरी करतो? तू एक महिन्याच्या पगारीचं हातभर जाहिराती करताय तुम्ही. या शिक्षकांच्या आयुष्याकडे बघा, ज्यांनी आयुष्याची उमदीची मानवी जीवनाची दहा दहा वर्षे देऊन हजारो पिढ्या घडवल्या त्या शिक्षकांनी. त्यांच्या उदात्त भावनेची तुम्ही अशी मातीमोलपणे कचरा करताय. वाढीव टप्प्याचा शासन आदेश निघून सुद्धा कोरडे आदेश वाटताय, त्याची सुद्धा स्टंटबाजी करताय, त्याचं फोटो सेशन करताय. अरे तुम्ही आहात कोणत्या गाठीचे? तुम्हाला कसं काही वाटत नाही? म्हणजे शिक्षकाला फक्त तुम्ही कागद देताय आणि त्या कागदाची एवढी काही स्टंटबाजी की जणू तुम्ही अगदी एक भूभागच दिलाय शिक्षकांना, एक जणू काही मोठं पैशाचं गाठोडच तुम्ही शिक्षकाच्या जवळ दिलंय तुमच्या तिजोरीतलं. अशा आविर्भावामध्ये वागताय तुम्ही. सेवक राहिलच नाही, तुम्ही आता या देशाचे मालक समजताय स्वतःला. या देशामध्ये लोकशाही असताना तुम्ही लोकशाही शिकवणाऱ्या शिक्षकांच्या आयुष्यात जर असं दुःख पेरत असाल तर बाकीच्या काय अपेक्षा करायच्या आहेत? बाकीच्या समस्येवर निश्चित मी बोलेन, परंतु दिवाळीच्या अगोदर या माझ्या भावना नाहीयेत, या बहात्तर हजार शिक्षकांच्या कुटुंबाच्या भावना आहेत. दिवाळीच्या अगोदर जर एक ऑगस्ट पासून निघालेल्या शासन आदेशाप्रमाणे टप्पावाढीचा पगार येत्या आठ दिवसामध्ये शिक्षकांच्या खात्यात जर पडला नाही तर हे बहात्तर हजार शिक्षक निश्चित आझाद मैदानावर दिसतील आणि आझाद मैदानातून प्रामुख्याने मागण्या या सरकारकडून मान्य करून घेत असताना सात शिक्षक आमदार आणि सात पदवीधर आमदार हे नेमकी पदं कुणासाठी आहेत, कशासाठी आहेत, का काढलेत याचा जाब नक्कीच विचारला जाईल. पण आजही शिक्षकांच्या मनात एक शाश्वती आहे की दिवाळीचा सण हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वाचा सण समजला जातो. या सणावर कुठल्याही पद्धतीचं काळं सावट सरकार ती वेळ येऊ देणार नाही. म्हणून सात शिक्षक आमदारांनी आणि सात पदवीधर आमदारांनी मंत्रालयातून पाठपुरावा करून येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये वाढीव टप्प्याचा पगार हा सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे, आता ते तर आश्वासन संपले, पण नवीन शासन आदेशाप्रमाणे मिळणं ही रास्त, संविधानिक आणि मानवी तत्वाला धरून केलेली शिक्षकांची भावना प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे.